नमस्कार मित्रांनो, आपला आवडता नवम हिंद केसरी व रुस्तम हिंद केसरीचा मानकरी बकासुर आता आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, काल चौधरवाडी बारामती या ठिकाणी भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान पार पडलं. या मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी ही बकासुर पळण्यासाठी आलेला होता. बकासूरचा पायरा हा बादल हा होता. मित्रांनो, गट पास करून गाडी फायनलसाठी सेमीफायनलसाठी पात्र झालेली होती, पण काही कारणास्तव मित्रांनो सेमीफायनलला बकासूर आणि बादल या जोडीची हार झाली. तर मित्रांनो, आता येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर पळणार आहे? श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त कदमवाडीचे हिंद केसरी मैदान मंगळवार दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान निमसोड फाटीवरती कदमवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो होणार आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक ऐंशी हजार, तृतीय क्रमांक साठ हजार, चतुर्थ क्रमांक चाळीस हजार, पाचवा क्रमांक तीस हजार, सहावा क्रमांक वीस हजार आणि सातवा क्रमांक दहा हजार असं भव्य आणि दिव्य स्वरूपाचं बक्षीस स्वरूप या मैदानामध्ये राहणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानातील प्रथम क्रमांकाचा जो हिंदकेसरीचा मानकरी होईल त्याला दोन ढाली आणि दोन मानाच्या गदा या देखील मित्रांनो देण्यात येत. असं जुनं आणि पारंपरिक असं हिंदकेसरीचं मैदान कदमवाडीकरांचं होत असतं. मित्रांनो, या मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा शंभर टक्के मित्रांनो पळण्यासाठी येणार आहे. मित्रांनो, आपला आवडता बकासूर या मैदानामध्ये पळा येणार म्हटल्यानंतर बकासूर प्रेमींना एकच इच्छा असते की बकासूरचा पैरा कोण. मित्रांनो, बऱ्याच वेळा बकासूर प्रेमी आणि बकासूरला बकासूरचे चाहते हे बऱ्याच वेळा मेसेज करत असतात की ज्या ज्या वेळेस भव्य दिव्य असं मोठं मैदान असेल त्यावेळेस बकासूरचा पायरा हा चांगलाच असावा. परंतु मित्रांनो, काही कारणास्तव कधीकधी मोठ्या मैदानामध्ये बकासूरचा पायरा हा नवीन नवीन केला जातो. तर मित्रांनो, प्रेक्षकांची याबद्दलही नाराजी असते की ज्यावेळेस मोठं मैदान असेल त्यावेळेस बकासूरचा पायराही तेवढ्याच ताकदीचा आणि मोठा वासा असावा अशी प्रेक्षकांची इच्छा असते. तर मित्रांनो, मी माझ्या मते तरी तुम्हाला सांगितो की या कदमवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये बकासूरचा पायरा कोण असावा. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, याच्यामध्ये तीन नंदी असे आहेत जे बकासूरसोबत कदमवाडी मैदानासाठी शंभर टक्के मित्रांनो पळाले तर हिंदकेसरी समान ही शंभर टक्के जोडी पटकवणारच.
त्याच्यामध्ये मित्रांनो, प्रथम क्रमांकाचा नंदी म्हणजे जो आत्ता चालू सीझनला काळ गाजवत आहे असा घरणिकीचा राजा, चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्याला संबोधलं जातं असा घरणिकीचा राजा हा पाच ते सहा मैदानामध्ये प्रथम क्रमांक मिळवून रेकॉर्ड ब्रेक मित्रांनो करत आहे. घरणिकीचा राजा आणि बकासूर ही जोडी मित्रांनो पळाली तर ही जोडी ही शंभर टक्के गुलालाची मानकरी मित्रांनो ठरू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरा एक पैरा आहे तो म्हणजे पिस्टन बावीस अकरा. बऱ्याच प्रेक्षकांची ही इच्छा मित्रांनो आहे की पिस्टन बावीस अकरा आणि बकासूर ही जोडी या हिंदकेसरी कदमवाडी मैदानामध्ये पळाली पाहिजे. ही जोडी ही मित्रांनो सुंदर गाडी पळून गुलालाची मानकरी ठरू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, तिसरा नंदी म्हणजे कॉकटेल, सुंदर उर्फ कॉकटेल हाही मित्रांनो तुम्हाला तर माहीतच आहे, कॉकटेल ही आत्ताच्या चालू सीझनमध्ये फुल फॉर्ममध्ये आहे आणि जाईल त्या मैदानामध्ये गुलालास पात्र ठरत आहे. तर मित्रांनो, सुंदर उर्फ कॉकटेल आणि बकासूर ही ही जोडी बऱ्याच प्रेक्षकांना वाटतं की ही जोडी ही या हिंदकेसरी मैदानामध्ये पळावी. तर मित्रांनो, माझ्या मते तरी या तीन नंदींपैकी कोणताही एक नंदी बकासूरबरोबर जर पळाला तर बकासूर हा हिंदकेसरीच्या कदमवाडी मैदानामध्ये शंभर टक्के हिंदकेसरीचा मानकरी होणार, ह्यात काय वादच नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की कळवा.